सामान्यांच्या हृदयावर जाणी सुचं नाव रात्र दिवस कष्ट करून कोरले नाही खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी साहेब माझा हिवाळ्याचा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदार तिला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथं धावून आला ते आमदार उत्तमराव जानकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ फुले व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी गुन्हा खटकाळे दादासाहेब अकमोडे विजय पट मित्रांनो लढाई खऱ्या निवडणूक ही लढाई आहे फटाकड्या भाषेत हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवला त्यापेक्षा युती गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच धोका आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला होता आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानवणं चालत होता हे आमच्या राजकारण आज राजकारणाने वेगळं वळण मिळत हेलिकॉप्टरने धाड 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 मिल्ट्रीच्या माणसा सतत चालत सोटायचं दाब द्यायचा दाट धापाच्या धापाय चाललंय काही नेमकाच निवडणुका रडलाय तुम्ही गुंडीगिरी दादागिरी आमच्या उकरावी राहिलाय का इथे <laughs> शपथ तुमच्या आईची उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बंद करावा जाहीर केला का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षाला मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकुमी का बंद करावा उमेदवार जाहीर होणार मला पन्नास वेळा गावात आलं माझ्या त्या वापीस पूर्ण जाताय भुयारातन गाडे माग बाग माग वाजत जाती ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा बेरंडिया बातल्या आमच्या गरिबाच्या घरी त्या ऑफिस पोराच्या तर मिळाला जातो बाबा सारखं महल मग मग चौदार जेवण करायचं तिकडे का ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या आठापोटी साहेबांनी दोनशे फोट उचलशे तुम्हाला काय दया माया दाखवायची असल काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेटायचं असं धनुष्य बाबी दीपका झटका दीपकाबा सावंत पटेल

त्यांना निवडून दिल जय कुमार गोरे मला माहित होतं तुम्ही आता पिता उघड पडलं म्हणाले इतका मोठा शाली वाटून आहे तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला निवडणुकी आधी मला माहित होत भाजपनं माझं कमर्ड मोडलेलं आहे तुम्ही शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही फडणवीस साहेब सांगतो की भाजपवर आरोप केला का पण भाजपने तर मधा एका माहीत होत तरी आम्ही सहन केलं का मित्र पक्ष आणि आज जोडवायचो सोडून पडायला करताय तुम्ही कशासाठी काय माझा होता प्रशांत परेकरच्या आमदारची करायसाठी रणजित निपाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम नवराबाई पाय दोस एवढ्या वेळ आई तुम्हाला तो एक लाख मातो माणसे उत्पन्न निंबाळकरला ले गाव ह्यांचा शब्द तो नागपूरला घेऊन गेलो यांनी फडणवीस साहेबांना ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी छान सुद्धा पेला एवढं प्रामाणिकपणा भाजपची बाजू असताना कशासाठी मला निवडणुकी भीती नाही लाडणार आहे राज्य भोसले घराड बाजी

ते पडले तरी मागा फुडून स्वागतात नाही अस्मितेची अस्मिता जपण्यासाठी मावळ्याने प्राण दिले तस शिंदे साहेबांच्या अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साधोला त्यासाठी बोलवून दिलेला आहे त्याच्या अस्मितेला जपण्यासाठी किसाल तिथं मग मा धनुष्यबाणाला मारा आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना मी कळले सगळे कपाटे मोडले काम झाले तपा आता रात्री बसल्या दोन हप्ते मी काढून दिले सुभद्रेचा पंच पक्वान सोडून श्री कृष्णाने द्रौपदीची भाजी भाकरी खातली होती अरे तुझ्या दिशाची थाळी आणि आनंद पाटेच्या झोपडीतली भाजी भाकरी खाऊ एवढी टाकतो पैशा सांगूला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल लाई मस्ती पैशाची आली नाही आमच्या पण भाजराव ना आमच्या आमचं मन गाठाय एवढे सगळं काहीच कुणाला दबकवत आहे मला मला दबकवत आहे महाराष्ट्र मला आले ती मला दबकवत एक जण अवघड आहे दीपक आवाने बोलून घेऊ नाव तुम्ही तुमच्या पाया पुढतो अरे पाच सहा जागा घ्या अरे हो काय म्हण तुम्हाला मला वाटत साहेबांना भेटू मी तुम्हाला सात साखर जागा भाऊ बाळुक्याला मला, मला गेला काय ना तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीकवाडायला लागला राजा राजा लोधरी राजाचा हमलुदे राजा या तालुक्या पत्रो मे चांगली पठे तोडो या तालुक्यात कुठे धब्बा आज सुनाचिकाची भाई गणपत देशमुखाच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी करावलेला आहे आता समाधीची पूजा करायचा अधिकार आनंद असते तुम्हाला जेवण तुमची घराधार लढाई का अरे गुलालाची उदळत करत आनंदाने भाई गणपत देशमुख सभावर आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबाच आयुष्यात मिळवलं नातवाड सगळं घालपोटरा <laughs> देशमुख कसला बाळजंबाला आता कुठला पाळला यायला होता जास्त बोलत नाही कमी नाही पुन्हा कौक मैदान शेवटचं आहे शेवटची सभा ही खरं पाहिजे आई मी काळजी करू नका धमाक साहेब फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द